Shiv Sena आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल आलाय. या निकालानं राजकीय गोंधळ आणखी वाढल्याची चित्र आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाला मूळ शिवसेना म्हणून मान्यता दिली आहे. आता याच निकालानं ठाकरेंच्या आमदारांची मात्र कोंडी झाली आहे, कारण या आमदारांना शिंदेंच्या आदेशाचं पालन करावं लागणार आहे आणि ते केलं नाही तर कारवाईला देखील सामोरं जावं लागेल, हे विधानसभा अध्यक्षांनीच आता स्पष्ट केलंय आणि त्यांनी याचं कारणही दिलंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेचे अधिकृत प्रतोद म्हणून भरत गोगावलेंच्या नियुक्तीला मान्यता दिली आहे. निकाल देताना अध्यक्षांनी असं स्पष्ट केलंय की शिवसेनेत फूट नाही तर नेतृत्वावरून वाद निर्माण झाल्याचं दिसतंय, त्यामुळे इथे 10वं परिशिष्ट लागू होत नाही. त्याचबरोबर बहुमताच्या आधारावर निकाल देताना खरी शिवसेना शिंदेंचीच असल्याचं अध्यक्षांनी स्पष्ट केलंय. याबद्दल बोलताना नार्वेकर म्हणाले की हा पक्षांतर्गत कलह आहे. विधानसभेत माझ्यापुढे एकच शिवसेना आहे. उद्धव ठाकरेंच्या गटातील आमदारांना भरत गोगावलेंचे निर्देश पाळावेच लागतील. अध्यक्षांनी एकच शिवसेना असल्याचं स्पष्ट केल्यानं एकनाथ शिंदेंचे आदेश पाळणं आता ठाकरेंच्या आमदारांवर बंधनकारक असणार आहे. भरत गोगावलेंनी बजावलेला व्हीप ठाकरेंच्या आमदारांनी पाळला नाही तर त्यांना अपात्रतेच्या कारवाईला सामोरं जावं लागेल. त्यामुळे आमदारकी जाण्याची टांगती तलवार ठाकरेंच्या आमदारांवर कायम आहे. विधानसभेत आणि विधान परिषदेत उद्धव ठाकरे गटाचे आमदार विरोधी बाकावर बसतात, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार हे सत्ताधारी बाकावर बसतात. मात्र आता विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयामुळे ठाकरे गटाच्या आमदारांना सत्ताधारी बाकावर बसावं लागणार आहे, कारण अध्यक्षांनी ठाकरे यांचा वेगळा पक्ष आहे हे मान्यच केलेलं नाही. राहुल नार्वेकरांनीही ते स्पष्ट केलंय. त्यामुळे आता ठाकरे गटासमोर सर्वोच्च न्यायालयात जाण्याशिवाय पर्याय नाही. दरम्यान सर्वोच्च न्यायालय यावर काय निकाल देतं हेही पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान असं असलं तरी ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी मात्र वेगळीच भूमिका मांडली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मान्यता दिली आहे. मशाल निवडणूक चिन्ह देखील दिलंय. त्यामुळे हा स्वतंत्र पक्ष असल्याचं सिद्ध होतं. आम्हाला अन्य कोणाचाही पक्षादेश लागू होण्याचा प्रश्नच नाही, अशी भूमिका आता अनिल परब यांनी मांडली आहे. Bureau report, Maharashtra news 24.